नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती मिळत राहील. तुमच्या पाहुण्यामध्ये जर कोणी लग्नाचे असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत हे चॅनल पोचवा, त्यांना पण आमच्या केंद्रातर्फे स्थळांची माहिती मिळतील. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडेटा आहे. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, उंची पाच पॉईंट पाच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण B A, L L B, L L M शिक्षण झालेले आहे. सध्या वकिलीचे प्रॅक्टिस करत आहे. या मुलीचे वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. आई टीचर आहे. या मुलीला दोन बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे आणि त्याचे शिक्षण वकिलीमध्ये झालेले पाहिजे. जंगम समाजातील मुलाचा बायोडेटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे ब्याण्णव, उंची पाच पॉईंट या मुलाचं उंची पाच पॉईंट सहा, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण एम कॉम झालेले आहे आणि सध्या सी एचं प्रॅक्टिस करत आहे. नोकरी पुणे येथे व मासिक वेतन या मुलाचा महिना पगार तीस हजार रुपये. या मुलाचा वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. आई टी या मुलाचा आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ अविवाहित आणि एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाचं इस्टेट पुणे येथे टू बी एच के घर आहे. सोलापूर येथे दोन मजली इमारत आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी जंगम स्वामी समाजातील पाहिजे आणि तिचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन पुढं झालेले पाहिजे. जंगम समाजातील मुलाचा बायोडेटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे त्र्याण्णव, उंची पाच पॉईंट आठ, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण सिव्हिल इंजिनियर, नोकरी स्वतःचा बिझनेस आहे, पुणे येथे. वार्षिक उत्पन्न कमीत कमी पंधरा ते वीस लाख रुपये उत्पन्न काढते. या मुलाचे वडील नाही, आई गव्हर्मेंट सर्वंट आहे. या मुलाला एक भाऊ अविवा अविवाहित आहे आणि या मुलाच्या अपेक्षा या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी जंगम समाजातील पाहिजे. तिचे शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन पुढे शिक्षण झालेले पाहिजे. या मुलाचे इस्टेट सोलापूर येथे दोन मजली इमारत आहे. आता लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याण्णव, उंची पाच पॉईंट चार, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी एम एस डॉक्टर आहे. वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ विवाहित आहे, दोन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे बिजापूर जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा लिंगायत समाजातील मुलगा पाहिजे आणि तो डॉक्टर असायला पाहिजे. जंगम स्वामी समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख दोन हजार तीन, उंची पाच पॉईंट तीन, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी कॉम झालेले आहे. सध्या नोकरीला नाही मुलगी, कारण पुढचं शिक्षण घेत आहे. या मुलीचा वडील मेकॅनिक आहे, आई गृहिणी. या मुलीला दोन लहान भाऊ अविवाहित आहे. स्थळ आहे पुणे जिल्हा. या मुलीच्या अपेक्षा मुलगा पुणे येथे सर्व्हिस करणारा पाहिजे, जंगम समाजातील मुलगा पाहिजे. जंगम समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे शहाण्णव, उंची पाच पॉईंट दोन, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी फार्मसी, नोकरी हैदराबाद येथे, वार्षिक उत्पन्न पाच लाख चाळीस हजार रुपये. या मुलीचे वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक लहान भाऊ आहे, अविवाहित. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा जंगम समाजातील पाहिजे आणि त्याचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन पुढे झालेलं पाहिजे. त्याला तीस ते चाळीस हजार रुपये पगार असायला पाहिजे. जंगम समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे पंच्याण्णव, उंची पाच पॉईंट सहा, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बी ई मेकॅनिकल इंजिनियर, नोकरी सोलापूर येथे आहे. परमनंट नोकरी आहे या मुलाला आणि नोकरीचं उत्पन्न मासिक वेतन चाळीस हजार रुपये. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अवि अविवाहित आणि चार बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाची अपेक्षा मुलगी जंगम समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी पाहिजे. या मुलाचं इस्टेट सोलापूर येथे दोन मजली इमारत आहे. खुट्टेकर धनगर या समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख एकोणीसशे त्र्याण्णव, उंची पाच पॉईंट पाच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण बी ई इंजिनियर आहे. नोकरी पुणे येथे, वार्षिक उत्पन्न सात लाख रुपये. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करत होते, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ, एक विवाहित, दुसरा अविवाहित आणि दोन बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा पुणे येथे सर्व्हिस करणारा मुलगा पाहिजे, धनगर समाजातील. त्याचं पोट जात खुट्टेकर असो किंवा बंडे धनगर असो, चालतं या मुलीला. खुट्टेकर धनगर या समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाची जन्मतारीख एकोणीसशे पंच्याण्णव, उंची पाच पॉईंट आठ, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण बी कॉम झालेले आहे. सध्या स्वतःचा बिझनेस आहे पुणे येथे. त्या बिझनेसमधून वार्षिक उत्पन्न सहा ते सात लाख रुपये. मुलाचा वडील खाजगी नोकरी करत होते, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ विवाहित आहे, दोन तीन बहीण, दोन बहीण विवाहित, एक बहीण अविवाहित. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलाच्या पेक्षा मुलीचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी पाहिजे, धनगर समाजातील मुलगी पाहिजे. पोट जात कुठलाही असो, म्हणजे कुट्टेकर किंवा बंडे धनगर समाजातील मुलगी असो, चालतं या मुलाला. आता जे काही तुम्हाला मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती सांगितलं, त्यातील ज्या कोणाच्या स्थळांची माहिती आवडली असेल तुम्हाला, तुम्ही विचारू विचारू शकता मला फोन करून, नाहीतर येऊन भेटू शकता. आमचा ऑफिसचा पत्ता हत्तूर वस्ती, विमानतळ गेटसमोर, सोलापूर येथे आहे. येताना फोन करून या. तुमच्या पाहुण्यापर्यंत म्हणजे लग्नाचे जर जर कोणी असेल, मित्रमैत्रिणी असेल किंवा पाहुण्यामध्ये मुलगा मुलगी असेल, तर तुम्ही या चॅनलला त्यांच्यापर्यंत शेअर करा. म्हणजे त्यांना पण स्वामी वधू सूचक केंद्रातर्फे मुलांच्या आणि मुलींच्या स्थळांची माहिती दररोज मिळत राहील. आणि या चॅनलला लाईक करत जावा, शेअर करत जावा. धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.